संस्कृतं ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतिं स्वदेशं ये च शंसन्ति धन्यं जीवन्ति ते नराः. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचे Gopalam Sanskrit Classes वर. लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत आहात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आज आपण बघूया ke kurvanti म्हणजे काय करतात. ओके, त्याच्यातली काय आज पाहणार आहोत आपण कृती थ्री पॉईंट वन हा भाग पाहिला आपण. आता कृती थ्री पॉईंट वन भाग तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि त्याच्यातली अजून कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी आपल्याला कृती पण दिलेली आहे. मग आता काय म्हटले, आपल्याला शब्द दिलेत, शिक्षक, वैद्य वगैरे. एतैः शब्दैः हे शब्द सह छात्राः परिचित क्रियापदानि योजयित्वा माहिती असलेली क्रियापद योजून बहुवचनवाक्यानि वदन्ति अनेक वचन असलेली वाक्य बोलणार. पण आपण इथं लिहू. ओके, लिहिल्याने आपली प्रॅक्टिस जास्ती होईल, म्हणजे आपण बोलू पण आणि लिहू पण. ओके, म्हणजे विद्यार्थ्यांनी हे एक वचन वाक्य, एक वचन शब्द दिलेत, यांच्यापासून तुम्हाला माहिती असलेले क्रियापद घेऊन अनेक वचनवाले वाक्य बोलायचेत. म्हणजे एक शिक्षक दिलाय ना, आपण कसं शिकलोय, शिक्षक शिकवतो, शिक्षक शिकवतात. ओके, आपल्याला अनेक वचन बोलायचे याचे, शिक्षक शिकवतात अनेक वचन. वैद्य, ओके, वैद्य आता आपण घेऊ खादती, वैद्य खातात. ओके, मग अनेक वचन केलं तर वैद्य खातात, एक वैद्य वैद्य खातो, अनेक वचन करायचे आहे, वैद्य खातात. आता चित्रकार, चित्रकार चित्र काढतो, चित्रकार चित्र काढतो, मग चित्रकार चित्र काढतो, अनेक वचन चित्रकार चित्र काढतात. म्हणजे चित्रकारचं पण अनेक वचन करायचं आणि क्रियापदाचं पण अनेक वचन पाहिजे. गायक गातो एक वचन आणि अनेक वचन गायक गातात. सैनिक, सैनिक युद्ध करतो, अनेक वचन सैनिक युद्ध करतात, अनेक वचन करायचे. समजलं का ऐकून? लिहायचं मग चलायचं. बघा, सगळ्यात पहिले दिलेला आपल्याला शिक्षक शब्द दिला आहे, शिक्षक.
हम्म आता अनेक वचन, अनेक वचन आपल्याला शिक्षक मी आहे का, यांना जे शिक्षक म्हणायचे ते नाही, किंवा तुम्ही आहेत का नाही, कोणीतरी वेगळं घेऊ आपण. ओके, कोणीतरी वेगळं आहे. एक आपण शिकलो होतो बघा, मी एका शिक्षक नाही, समोरचा एका शिक्षक नाही, कोणीतरी वेगळं आहे. ओके, आणि त्यांनी काय वाक्य तयार करायला लावले, एकवचन करायला लावले का नाही, द्विवचन का नाही, बहुवचनमध्ये बोलायला लावलेलं आहे. म्हणजे एकवचन शब्द दिलेत आपल्याला, बहुवचनमध्ये वाक्य तयार करायचे आहे. मग कोणीतरी वेगळे आहे शिक्षक, परत बहुवचन वापरतोय आपण, मग तिथं क्रियापदाला शेवटी प्रत्यय लागणारे अंती. ठीक आहे, समजलं प्रत्येकाला? मग शिक्षक, शिक्षक मग याचं अनेक वचन कसं होईल माहिती का तुम्हाला? आपण शिकलो होतो शिक्षक पुल्लिंग आहे. मग आता आपल्याला अनेक वचन करायचे आहे तर मग काना द्यायचा आणि पुढे विसर्ग पण ठेवून द्यायचा. शिक्षकाः बनला का शब्द अनेक वचन? ठीक आहे, शिक्षकाः. मग आता शिकवणे, शिकवण्यासाठी तुम्हाला वाक्य दुसरं मा-, माहीत नसेल तर तुम्ही शिक्षक शिकवणे हे क्रियापद माहीत नसेल तर तुम्ही खादती वगैरे असं काही शब्द घेऊ शकतात, पण मला माहिती आहे शिकवणे म्हणजे पाठयती, यती एक वचनासाठी पाठयती वापरतात. ओके, शिक्षकः पाठयती म्हणजे शिक्षक शिकवतो. ओके, अनेक वचनासाठी काय शिक्षकाः अंती लावून द्यायचं इथं फक्त पाठयंती झालं. ठीक आहे, समजलं? आता बघा परत वैद्यः, आ, मी इथं घेतो वैद्य चालतो. ठीक आहे, वैद्य चालतो, मला शब्द भेटला आहे वैद्य. ओके, आणि मला म्हणायचं आहे वैद्य चालतो. मग मी काय करेल, अनेक वचन करायचे मला वैद्याचं. वैद्य स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे सांगा फटाफट. ओके, बरोबर, आ, पुल्लिंग आहे. मग पुल्लिंगाचं अनेक वचन करताना कसं करतात, काना द्यायचा आणि विसर्ग द्यायचा. वैद्यला मी काना देतो, काय बनेल वैद्या, आणि पुढे काय विसर्ग देतो, काय बनेल वैद्याहा. ठीक आहे, आणि मग मला म्हणायचे चालतो. मग मी एक वचनात कसं म्हटलं असतं चलती, एक वचनासाठी चलती, पण मला अनेक वचनासाठी म्हणायचे तर मी चलंती म्हणतो.
परंतु इथं हा न का बरं लागला? आपण मागे शिकलोय बरं. मागचा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकतात किंवा याच्यासाठी मी जे सांगितलं सेम नियम इथं अप्लाय होतोय. सांगून देऊ? चला मग सांगतो मी. बघा, वैद्य, वैद्य मी स्वतः आहे का? नाही. समोरचा म्हणजे तुम्ही वैद्य आहेत का? शिकत असाल तर वेगळं आहे ते, पण आत्ता सध्या तुम्ही माझ्यासमोर नाही आहेत. मग मी स्वतः नाही, वैद्य समोरचा नाही, वैद्य कोणीतरी वेगळं आहे, ठीक आहे. आणि परत एक वैद्याविषयी बोलतोय का आपण इथं? इथं नाही. द्विवचनाविषयी दोन वैद्य आहेत काय? नाही. बहुवचन अनेक वैद्य आहेत, ओके. म्हणून आपण काना देऊन विसर्ग केला आहे, बरोबर. मग कोणीतरी वेगळे आहे, बहुवचन आहे, म्हणून तिथं अंती लागला आहे तो, समजलं? मग इथं म्हणून तो चल आणि पुढे अंती, चलंती असं तयार झालं ते. Concept cleared. त्यानंतर पुढे काय दिलंय मला? चित्रकार. बघा, तुम्हाला दीर्घकाळ लक्षात ठेवण्यासाठी यांच्या पुढे त्यांचे कंसामध्ये अर्थ पण लिहून घ्या. शिक्षक, शिक्षकाः पाठयंती, शिक्षक शिकवतात असं, ठीक आहे. त्यानंतर चित्रकार म्हणजे चित्रकार म्हणजे काय? चित्रकार प्रत्येकाला माहिती आहे, चित्र जो काढतो त्याला चित्रकार म्हणतात. याचं अनेक वचन करावं. पुल्लिंग आहे, ठीक आहे, बरोबर. मग चित्रकारचं अनेक वचन चित्रकाराः, काना देऊन विसर्ग. आणि मग चित्र काढण्याला आलिखती म्हणतात. चित्रकार चित्र काढतो, पण मला अनेक वचनात आलिखंती म्हणावं लागेल. समजलं का? कारण कारण आता थोड्या वेळापूर्वी शिकलो आपण, अंतिकावर लागतो इथं, हा असा प्रत्येकाला लागतो, मागे पाहू शकता तुम्ही, ओके. त्यानंतर गायक, परत तेच गायक, मला गायकाचं अनेक वचन करायला लावले त्यांनी, मग मी करेल गायकाः, झालं अनेक वचन, काना देऊन विसर्ग, गायक पुल्लिंग असल्यामुळे. त्यानंतर मग गायती म्हणजे गातो, मग मला अनेक वचनासाठी काय करावं लागेल? अंती लावावं लागेल, गायंती, आणि एक वचनासाठी गायती म्हणावं लागतं, ठीक आहे. तुम्हाला फक्त असे वाक्य लिहायचे आहेत, गायंती, गायक हा गा गायंती, हे तुम्हाला समजावं म्हणून. त्यानंतर परत सैनिक, तुम्ही तुमच्या मर्जीचे वाक्य बनवू शकता. सैनिक, सैनिक पाहतो असं म्हणू आपण. मग माझ्याजवळ पाहतोला आहे पश्यती. ओके, सैनिक पाहतो, सैनिक पश्यती. पण मला म्हणायचे सैनिक पाहतात, अनेक वचन करायचं, काना देऊन विसर्ग, सैनिका हा. आणि अनेक वचनासाठी क्रियापद पण अंती लावतो आपण शेवटी. हा बघा अंती लावला आहे, पश्यंती असं केलं पश्यतीचं. त्यानंतर परत याचक, याचकाचं अनेक वचन याचकाः, याचक मी करेल मग. आणि या ठिकाणी विसर्ग द्या, त्यांनी नाही दिले आपण द्या, शिक्षक. ठीक आहे, याचक. मला अनेक वचन करायचे, याचकाः, काना देऊन विसर्ग, याचकाः म्हणजे याचक म्हणजे काय? याचक म्हणजे भिक्षुक. ओके, भिक्षुक म्हणजे याचक, भिक्षा मागणारा. ठीक आहे, याचक, याचक याचती म्हणू शकतात, पण ते अजून तुम्ही शिकलेले नाही आहेत. मग आपण काय घेऊया, खादती घेऊया. चला मग याचक खादती म्हणजे खातात, खातो, खादती. आणि मग अनेक वचन करा, खादंती, अंती लावून द्यायचा फक्त, झालं. याचका हा खादंती, याचक भिक्षुक खातात. ओके, तर त्यानंतर वृद्ध, वृद्ध म्हणजे काय? म्हातारा, म्हातारे. ओके, म्हातारे आजोबा वगैरे. मग वृद्ध, मग वृद्ध चलती, चलती. जे वाक्य तुम्हाला माहिती आहे, जे क्रियापद माहिती आहे तेच वापरतोय मी पण. अनेक वचन करा, काना देऊन द्यायचा, विसर्ग द्यायचा, वृद्धाः अनेक वचन म्हणजे वृद्ध बाबा, वृद्ध आजोबा अनेक वचन, वृद्ध सगळे वृद्ध अनेक वचन. त्यानंतर चलतीच्या ऐवजी चलंती होऊन जाईल, कारण की ते अनेक आहेत. ठीक आहे, झालं, अंती लावून दिला आपण, चलंती. त्यानंतर पुरुष, पुरुष, पुरुष इथं विसर्ग देऊन द्यायचा, तेव्हा ते पुल्लिंगात होईल. ठीक आहे, आणि मग अनेक वचन करा, पुरुषाः, आणि मग पुरुष वदती, वदती म्हणजे काय? बोलणे. आणि अनेक वचनासाठी वदंती. डन. समजलं? अंती लावून द्यायचा. अंतिकावर लावायचा हे आपण आधी शिकलोय बरं. त्यानंतर बालक, बालक, आता एक बालक आहे, बालकः हसती. मागे कुठेतरी शिकलो वाटतं, हसती, जाऊ द्या. मग बालकाः हसंती, बालकाः आणि एक वचन बालकच, काना देऊन विसर्ग, कारण की बालक पुल्लिंगात येत आहे. त्यानंतर मग बालकाः आणि एक वचन बालकाः, आणि मग हसतीच्या ऐवजी हसंती होऊन जाईल ते. बसंती नाही बरं, हसंती, नाही तर बसंती. ओके. त्यानंतर सिंह, सिंह आ हा हे क्रियापद तुम्हाला माहिती आहे, गर्जती म्हणजे गर्जना करणे. ओके. मग अनेक वचनासाठी कसं रे? सिंह विसर्ग द्या एक वचनासाठी पण, सिंह ह म्हणतो ना आपण. आणि मग अनेक वचन करा, काना देऊन विसर्ग, सिंहा हा, पुल्लिंग आहे इथं, पुल्लिंग अनेक वचन आहे. आणि मग गर्जती लिहाल का? अनेक वचनासाठी अंती लावतात शेवटी, गर्जंती होऊन जातं ते. समजलं का? गो गो गो. त्यानंतर रक्षकः, रक्षकः म्हणजे काय? रक्षण करणारा, सेक्युरिटी गार्ड. ओके. रक्षकः रक्षती म्हणजे रक्षण करतो, रक्षण करतो, रक्षती. रक्षक रक्षती म्हणजे एक रक्षक रक्षण करतो. मग अनेक वचन करा, अनेक बॉडीगार्ड लावून ठेवलेले आहेत, मग काय म्हणाल? रक्षकाः अनेक वचन, काना देऊन विसर्ग. आणि मग रक्षती म्हणाल का? रक्षंती. डन. बघा झालं. मग इथं कृती आपली पूर्ण झालेली असेल, तरीही काही अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचं पण मोटिवेशन वाढेल आणि ते तर वाढतच आहे तुमच्या सपोर्टमुळे. धन्यवाद. जय श्री जय श्रीकृष्ण आणि राधे राधे.